नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बाप्पाचं आगमन झालं आहे, त्यामुळे सर्वांच्या घरी मोदक तयार केले असेल, सगळ्यांनी मोदक बनवले असतील. इथे मी नारळ घेतले, 2 नारळ घातलेत आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. आणि मग एका भांड्यामध्ये मी कढई 2 चमचे, छोटे 2 चमचे तूप घेतलं, त्यामध्ये बदाम आणि काजू बारीक कापून त्यात घातले आणि खसखस असं घालून छान थोडा वेळ परतून घेतलं, मिक्स केलं व्यवस्थित. त्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ घातले, चिरलेला गूळ. काय काय तसेच खडे घाई होती तसेच खडे ठेवले, पण ते नंतर वितळतो तो. छान पिवळा गूळ मिळाला. गूळ घालून त्याला थोडंसं पाणी सुटलं की मग खोबरं घालायचं याच्यामध्ये. ओला नारळ खवून घेतलेला आहे. सुका नारळाचे चांगले नाहीत, ओल्या नारळाचेच होतात. आमच्याकडे कोकणामध्ये ओल्या नारळाचेच करतात. इथे नारळ घालून छान एकजीव करून घ्यायचं. अगदी गूळ अगदी सगळं मिक्स होईपर्यंत ते मिक्स करायचं, चांगलं व्यवस्थित चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. नंतर मी याच्यामध्ये वेलची आणि जायफळ किसून घातलं. गूळ असल्यामुळे जायफळ छान लागतं त्याच्यामध्ये. त्यानंतर तयार झालं आपलं सारण, ते थंड करत ठेवलं. नंतर इथे एका भांड्यामध्ये मी 2 कप पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं तूप आणि मीठ घातलं. ते गरम झालं, उकळी आल्यावर मी हे पीठ घातलं, तांदळाचं मोदकाचं पीठ घरीच केलं, मी सांगते काय कसं केलं ते. घालून मी छान एकजीव केलं आणि थोड्या वेळाने त्याला जरा झाकून ठेवलं. त्या पिठाला 1 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे गॅस चालू राहून. नंतर 1 मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि मग थोडा वेळ तसंच जरा झाकून ठेवायचं पीठ. आणि नंतर मग हे एका भांड्यामध्ये याच्या परातीत काढून छान मळून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात लावून लावून त्याला मळायचं. आता गरम आहे ना, म्हणून मी पटकन हात नाही घालत आहे. गरम थंड जरा पाण्याचा हात लावून लावून मी छान मळून घेतलं पीठ. असं एवढं मळायचं, अगदी जेवढं छान मळाल तेवढे तुमचे मोदक सुंदर असे लुसलुशीत होणार. नंतर तुपाचा हात लावून मळायचा, त्यामुळे अजून लुसलुशीत होतात मोदक, सुंदर होतात. असं सर्व एकत्र असं पीठ आलं पाहिजे छान, मग तेव्हा समजायचं आपलं झालंय व्यवस्थित मळून.
मळून जाणार, लगेच आपण मोदक करायला घ्यायचे. हे मी सारण केलेलं, त्याच्यातलं हे आता थोडं घेतलं, बाकीचं ठेवलं. आता मी हे मोदक करून घेते. असं छोटासा गोळा घेऊन तुपाचा मध्ये हात लावून असं अंगठ्याने एका बाजूने दाबत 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 त्याला वाटीसारखा आकार द्यायचा. नंतर त्याच्या कळ्या पडून घ्यायच्या साईडने अशा छान पातळ वाटी अशी, मग मस्त बरे वाटतात ते, नाही तर पीठ पीठ लागणार शिजल्यावरती. अशी पातळ वाटी घ्यायची करून मग त्याच्यामध्ये हे आपण खोबरं आणि गुळाचं जे सारण बनवलं आहे ते घालायचं, भरायचं आणि छान या मोदकाला आकार द्यायचा. झाला मोदक तयार. अशा प्रकारे सगळे मी पटापट करून घेते. बघा, पीठ जेवढं चांगलं मळलं जातं ना तेव्हाच आपलं पटापट मोदक होतात, नाहीतर मग ते साईडला असे तुटतात. आणि एकही आणि माझा मोदक तुटला नाहीये त्यामुळे. आणि हातावर पण घेताना गोळा चांगला मळून मळून असा हातावरती मग तो हे करायचा, मग ते छान मऊ लुसलुशीत दिसतात मग. जास्त केलेलं मोदकाचं हे, पण ते जरा ऑर्डर आहे होती ते करून घेतले. आणि मग नंतर मी हे आमच्यासाठी थोडे घेतले करायला. आणि आधी मी ते हळदीच्या पानामध्ये केलेले, हळदीचं नंतर नव्हतं संपलं, मग मी केळीच्या पानावरतीच ठेवून हे केलं, वाफ दिले. अशा प्रकारे सर्व मोदक करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. मग एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलंय मी. मग हे मोदक सर्व एका ह्याच्यामध्ये, माझं मोदकाचं भांडं आहे, नवीनच घेतलं, पहिलंच उद्घाटन केलं आज त्याचं. ते आता मोदकाच्या भांड्यामध्ये मी लावणार सगळे मोदक. हे एवढे झाले आता सध्या मोदक. आता ते मी मोदक पात्रामध्ये ठेवते. पाणी उकळलं आहे, आता मी इथे केळीचं पान ठेवलं आहे मोदक पात्रामध्ये. त्याच्यामध्ये एक एक मोदक असं पाण्यामध्ये बुडवून असं ठेवते, कारण ते कसे करताना ते वाऱ्यावरती होते, ते सुकतात ना, मग जरासे पाण्यामध्ये बुडवून हे केलं. केशर त्याच्यावरती एक एक केशरची कांडी लावली ना तर अजून सुंदर सुबक दिसतात.
अशा प्रकारे सर्व मोदक झाले आणि मी ते छान आता ठेवते आणि नंतर मी 11 मिनटं त्याला वाफ देते. 11 मिनिटानंतर गॅस बंद करून 2-3 मिनटं तसं ठेवून द्यायचं. त्याच्यामध्ये 2 नेवऱ्या पण मी केल्या. नेवऱ्या म्हणजे करंजी, ती पण केली त्याच्यामध्ये. नेहमी करतेच, मोदक केले की 2 नेवऱ्या तरी करते. आता हे भांडं स्टीमरवर ठेवते, मोदक पत्र आता ठेवलं तर झाल्यानंतर दाखवते. झाले, अशा प्रकारे माझे मोदक तयार. रेसिपी कशी वाटली सांगा. आणि इथे मी आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ, बासमती आणि घरचे थोडे तांदूळ असे सर्व मिक्स करून मी छान त्याचं पीठ तयार केलं घरच्या घरी. घरघंटीवर माझी घरघंटी त्याच्यावर दळलं, त्यामुळे सुंदर लुसलुशीत मोदक तयार झाले. लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.